Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सॅटर्डे, शनिवार आहे आज. आणि आज मिस्टरांनी घेतलेली आहे सुट्टी. आज त्यांना खूप कंटाळा आलेला आहे. रोज रोज त्यांना उन्हामध्ये काम करायचं, जायचं यायचं. ते म्हणले, त्याच्यामुळे म्हणले आज एक दिवस मी सुट्टी घेणार आहे. उद्या तर असतेच आहे त्यांना सुट्टी. दोघं पण जाणार आहोत. खूप वर्षांनी म्हणले तर चालेल. लॉकडाऊनच्या आधी आम्ही गेलो होतो सिनेमाला, तर आज जाणार आहोत. आज आम्हाला वेळ मिळालेला आहे. तर हे बघा, स्वयंपाक झाले, सगळं आवरलेलं आहे. मी किचन कट्ट्यावरचं नाश्ता, आमचं नाश्त्याला पोहे केले होते आणि स्वयंपाक भाजी पोळी, आंब्याचा रस सगळं केलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि सासूबाईंचं ताट वाढलेलं आहे इकडे.
अमृत नोनी प्लस 4 ते 5 माझ्या नातीबरोबर खेळायला वेळ लावतो.
आणि सासूबाईंचं ताट वाढून ठेवलं आहे. सासूबाई झोपलेले आहेत नाश्ता करून. तर आम्ही आता निघतोय. चला, हा ब्लॉग कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, तुम्हाला समजेल आम्ही कुठल्या सिनेमाला चाललो. तिथे गेल्यानंतरच तुम्हाला दाखवूया. सस्पेन्स आहे, मराठी सिनेमा आहे, तुम्ही गेस करा. चला चला,
गेस करणार ते.
<laughs> बघतीलच ना ते. <laughs> चला, हिरो इकडे गॉगल घेऊन सज्ज, गॉगल घालून, चष्मा नको का? चला. मला तर या पिक्चरचं म्हणजे सरप्राईजच होतं. मला काल रात्री हे रसिकाकडनं आल्यानंतर दाखवतात, हे तिकीटं काढलेली आहेत म्हणे. तर माझी रसिका किंवा जावई दोघांनी कोणीतरी ऑनलाईन तिकीट काढून दिले ह्यांना. मुलींचं फार असतं, मम्मी जा, पप्पा जा, तुम्ही आता ह्या वयातच तुम्हाला म्हणजे तुम्हाला जायला मिळेल, पुन्हा एकदा हातपाय थकले की कुठं जायला मिळणार नाही. तर त्यांचं फार असतं, फोर्स असतो, दोघी मुलींचा असतो. तर सो माझ्या जावईनी किंवा मुलींनी, रसिकांनी तिकीट काढलेली आहेत पिक्चरची. तर आता मी निघते, हे गेलेत पुढे. हे बघा, आज रसिकाला आणि विनायकला सुट्टी असल्यामुळे ते घरी आहेत. तर मी पहिला विरांशकडे जाते, त्याला भेटते. का तर त्याला सर्दी झालेली आहे. लिफ्ट येईल बघा. चला, विरांशकडे जाते मी आता. ऊन बघा किती भयंकर ऊन आहे. आता हे रसिकाकडे जाते, इकडे समोरची बिल्डिंग.
अंबानी काय, अंबानी काय आणायचं? अंबानी काय आणायचं सांग लवकर.
हे बघा आमचे
अजून का अजून टाळी दे लवकर. अंबानी काय आणायचं? पिस्ता पिस्ता पिस्ता.
त्या विरांश मागे लागलेला आहे.
हम्म? हो.
चला निनांश, आमच्या निनांश कसे बघ, निनांशला मागे लागले रे विरांशा.
आंबा मी छान छान आंबा.
चला विरांशी कशी तरी समजूत घालून आम्ही निघालोत. विरांश ना ऐकतच नव्हता, पाठीमागं लागलेला होता आणि मला म्हणत होता की अभ्यास कर अभ्यास कर, त्याच्याबरोबर अभ्यास करायचा होता. बाबा 10, 10:15 झालेत बघा सकाळचे. तर एवढं ऊन आहे. हे पुढे निघाले. हे बघा, हे ना शेजारी ना ही गाडी आहे ना क्लीन करायला एक होरा कंपनीचं माणूस आलेला आहे क्लीन करायला गाडी आतनं बाहेरनं. तर हे विचारतात, हे चौकशी करतात. मी थांबले बघा इकडे, त्यांचं बोलणं चाललेलं आहे अजून. हो का? चला हे बघा.
दिलीप बॉन्डकर नव्हता का आला नगरला?
हो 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 हो, अशीच गाडी होती का?
हम्म. बरे बाहेर जायला ती गाडी जायला नाही शिन जाईल.
आज मग काय,
कुठे कुठे जायचं असते लागले तरी.
सॅटर्डे आज. रस्ते एवढे का शांत आहेत आज, खूपच शांत आहेत सॅटर्डे.
राजू गेली का काय?
जायचंय तिला आता, जाईल.
11 वाजले, गेली असेल.
हो नाही, हां काय माहीत बाबा, म्हणली होती जायचंय. चला निघालो तर आम्ही आता.
बघायला गेले का?
बघूया चला, प्राजक्ताकडे गाडी टर्न करतात हे. हे बघा प्राजक्ताकडे निघाले. तयार झाली असेल ती, काय बाहेर नाश्ता बिष्टा करून निघतील जातील. इथे रस्त्याचं काम चालू झालं, बरं झालं रस्ता प्लेन झालं पण आहे रस्ता, हो की नाही, छान झालं.
बरं झालं बाई.
ऊन किती आहे, सावलीत थांबले. हे म्हणतात मी फोन करतो प्राजक्ताला. प्राजक्ता घरी आहे का काय? घरीच आहे पण जायच्या गडबडीत असेल, तिला जायचं आउटिंगला.
अरे, अजून मी गेले का नाही हे? का बरं? ते काढायचे असेल तर झालं असतं कुठं ना.
चला बघा, प्राजक्ताकडे पाहुणचार घेतला, चहा पाणी घेतलं आणि तिलाही जायचं आहे तर बाहेर. अर्धा तास तरी आम्ही तिथं थांबलो. चला, तर निघालो आता आम्ही. गाडी एवढी गरम झाली आहे.
वाजले आता, अजून भरपूर वेळ आहे, 5 मिनिटात पोहोचतो ते आपल्याला.
चला. बघा, रस्त्याचं काम चालू आहे इथे. गॉगल घातल्यानंतर खरंच उन्हाचं हे कमी वाटतं बघा. कुठला घातला? तुमचा घातला?
काय त्याला काय?
चालतंय ना जेंट्स? 11:30चा शो आहे बघा. पुढे.
पुढे. अरे, पार्किंगला पैसे असतात का काय तुम्हाला?
मग 10 रुपये पे करायचे असतात.
ते कुठलं आहे ते?
आतमध्ये इथं.
सुवर्ण क्षणाशी आता थांबायचं नाही. गुलकंद, 1 मे 2025. 1 मेला लागला का पिक्चर?
आत्ताच लागले म्हणजे गर्दी असणार आहे.
1 मेला म्हणजे आज किती तारीख आहे?
आज 3 आहे.
3 तारखेला.
आलं बघा, डीमार्ट आलं.
मग आज शनिवार आहे.
हा, शुक्रवारी ना?
गुरुवारी कसं पिक्चर लागला?
अहो, काल लागला असेल नाही तर.
शुक्रवारी पिक्चर लागतो.
डीमार्ट.
पार्किंग कुठे आहे?
बघा, गाडी पार्किंग करायला खाली इकडं आलं. माझा चष्मा घेणार आहे मी, गॉगल काढला आता. हे बघा, तरी अंधारच आहे अहो. आपण नाही, आपण ह्याला गेलो होतो ना, कुठं दुसऱ्या मॉलला तिकडे.
अंधार राहतो.
हा, एक मिनिट.
म्हणून मी इथं आणली मुद्दा म्हणून.
B19. Photo काढ, थांबा उतरल्या.
पण मला दिसू दे तिकट.
बघा, गाडी पार्क करून निघालो आम्ही इथे. आता लिफ्ट कुठे शोधा.
दादा, थर्ड फ्लोअरला एंट्री कुठं आहे?
आम्ही बघा पहिल्यांदाच आलो इथं, त्याच्यामुळे काय माहीत नाही आहे. तुम्ही पण पहिल्यांदाच आले ना?
हे पण पहिल्यांदाच आले, त्याच्यामुळे. लिफ्ट अजून येते, थर्डला गेलेली आहे लिफ्ट, अजून येते म्हणलं. लिफ्टमध्ये आम्ही तू आले थर्ड आली का? तुम्ही आले होते का? मी पहिल्यांदाच आलेली इथे. चला, इकडं चाललो तुम्ही. कुठे 2 नंबर?
दोन नंबर राईट साईड, दोन नंबर राईट साईड.
पाण्याची बाटली नाही आणली आपण ना? पाण्याची बाटली नाही आणली म्हणलं, घरीच राहील.
अरे यार, मग ऑनलाईन.
20 का माझ्याकडे? हे बघ इकडं अर्जुन, हे कुठले कुठले लागलेले आहेत. अशी ही जमवा जमवी. <laughs> केशरी चॅप्टर. कुठले कुठले लागलेत बघा ना, कुठले कुठले.
हा, नंबर कसं काय गेला त्याच्यावर? नाही नाही, मी नंबर वेगळा पाकिटावर. अरे तो कसा फोन करेल मग असं? आता नाही जा.
Mobile number.
Gokul Restaurant, now serving Indian, Chinese, Continental.
किती नंबर आहे?
Welcome to LSND Sanskar Gurukul
एवढी गर्दी नाही आहे पण. हां,
मराठी पिक्चरला गर्दी असते का?
School, a school for today, where we nurture our future, where using a chalk and board to school.
हे पण फुल होतं ते. मी काल online फुल होते मग.
Storytelling is a way of learning. Learning happens largely outside the classrooms.
बसलेत बघा.
Animals are a school community. Students are prepared technologically as well. Students are conditioned to be proud of our rich culture. We believe education and nutrition.
मला ना जायचंय का मुंबईला? तू बोल ना का पप्पांशी.
ए काकी, सगळे.
दगडच राहणार तुम्ही.
ए टेलवा मावशी, काय पण काय बोललो का?
माझ्यावर उगाच आवाज चढून बोलू नकोस हा, नाही तर चड्डीत चिंबोरी चोरी.
हे बघा इकडे गुलकंद पिक्चर बघायला गेलो होतो आम्ही आणि त्याचा हा शेवट आहे बघा. खूप सुंदर पिक्चर आहे आणि हे गाणं चाललं आहे. कॉपीराईट येईल म्हणून मी ना माझा व्हॉइस ओव्हर केलेला आहे. एंडिंग तर खूप सुंदर दाखवलेलं आहे आणि सगळे हे हास्य जत्रेमधलेच सगळे कलाकार आहेत. खूपच छान हसून हसून म्हणजे पोट दुखतंय असं एवढं हे होतं. कॉमेडी त्याच्यामध्ये सगळंच आहे, म्हणजे खूप सुंदर पिक्चर आहे. कॉमेडी आहे, पुन्हा इमोशनल आहे. अवश्य बघा सगळेजण, खूपच छान पिक्चर आहे हा. पाय घसरायला.
40.
हां हो.
आफ्टर 40.
ऊन बघा किती आहे. बघा ऊन एवढे आहे. आत्ताच पिक्चर सुटला, छान होता, मस्त होता. आता आम्ही घरी निघालो. गाडी पार्क केलेली मग अशी इथे. थांबू का? आणताय का तुम्ही? हा तिकडून जावं लागेल. चला. गाडी इकडे लावली आतमध्ये. आता एक्झिट तिकीट त्या साईडनी आहे, त्याच्यामुळे मला इकडे खाली पायऱ्या उतरावंच लागणार आहे. मगाशी बघा ते येऊन लावली होती गाडी ना. छान होता सिनेमा, मस्तच होता,
म्हणजे असं जोडप्यांना त्याला इंटरेस्ट राहणार नाही, पण 40 नंतर जे
बघण्यासारखं असं बोर होईल. हां पण आफ्टर 40 आणि बघायला छान आहे सर.
सचिन मोते आणि सचिन गोस्वामी.
रिलेशन कसे मेंटेन ठेवते ते असं नाही का, छान आहे. हे बघा आता दुपारचे वाजलेले 5 आणि आम्ही यायला आम्हाला 2:45 3 झाले. आणि मग आल्यानंतर जेवण केलं आणि झोपलो, थोडी विश्रांती घेतली म्हणजे आज. आणि इकडे बघा चहा घेतला, हे पहा चहा घेतलेला आम्ही. आणि आता किचन कट्ट्यावर आवरते. आता चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.